नमस्कार. उंबर्डे वडूज तालुका खटाव जिल्हा सातारा या ठिकाणी मैदान चालू आहे आणि एक ते पंधराचे निकाल सांगितले, आता सोळा ते पस्तीसचे निकाल सांगतोय. सोळामध्ये सुंदर अशी गाडी पळाली. चरेगावचे सरपंच महेश माने यांचा स्वामी पळाला आणि त्याच्यासोबत पळाला स्वामीसोबत आंबेगावकरांचा टाग्या पळाला. गाडीचे ड्रायव्हर होते नितीन ड्रायव्हर. सुंदर गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक सतराचा निकाल आहे. सतरामध्ये सुंदर गाडी पळाली. सर्जा आणि हरण्या पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक अठराचा निकाल. अठरामध्ये दोन्ही गाड्यामध्ये अटीतटीचा सामना झाला आणि तोच तो निकाल जो आहे तो थर्ड थर्ड अंपायरकडे गेला आणि दोन्ही गाड्यांना समान निकाल दिला. नढवळ या गाडीला एक आणि घरणिकी या गाडीला एक, म्हणजे नढवळ आणि घरणिकीला समान निकाल दिलेला आहे गट क्रमांक अठरामध्ये. गट क्रमांक एकोणीसचा निकाल आहे. एकोणीसमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. अमरावतीकरांचा सिकंदर पळाला आणि सिकंदर सोबत पळाला भारत हा बैल. भारत आणि सिकंदर ही जोडी सेमीसाठी पात्र झाली. सुंदर गाडी पळाली. गट क्रमांक वीसचा प निकाल आहे. वीसमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. खांडसकरांचा बाळ्या पळाला आणि किरण आप्पा शालगाव कालगावकरांचा जलवा पळाला. जलवा आणि खांडसकरांचा बाळ्या ही गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक एकवीसचा निकाल आहे. एकवीसमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. विनायक लेंगरे यांचा देवा पळाला आणि त्याच्यासोबत देवासोबत पळाला लाडू. लाडू आणि देवा ही गाडी सुंदर अशी सीमेसाठी पात्र केली प्रणव ड्रायव्हर यांनी. सुंदर गाडी पळाली. गट क्रमांक बावीसचा निकाल आहे. बावीसमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. घरचाच साज पळताना बघी दिस दिसला. मोठा शंकर आणि छोटा शंकर ही गाडी सुंदर गाडी पळाली. धकटवाडीची सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक तेवीसचा निकाल. तेवीसमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. पब्लिकनं गाडी पळाली. चांगलं गाडी सुट्टा निकाल घेतला. दोन ते तीन टांग्याने गाडी पळाली. भारत आणि साईची गाडी सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक चोवीसचा निकाल. चोवीसमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. गुरसाळेकरांचा फिल्टर पळाला आणि त्या फिल्टरसोबत पळाला भवानीवाडीकरांचा बलमा पळाला. बलमा आणि फिल्टर ही गाडी सेमीसाठी पात्र झाली. सुंदर अशी गाडी पळाली. गट क्रमांक पंचवीसचा निकाल आहे. पंचवीसमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. सुंदर पळाला. सुंदर उर्फ सोन्या कचरेवाडी कचरेवाडीकरांचा सोन्या आणि तसेच साखरवाडीकरांचा बावऱ्या पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक सव्वीसचा निकाल घेतोय. सव्वीसमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. मल्हार आणि एम एम नाना यांचा भारत. भारत आणि मल्हार ही गाडी सुंदर अशी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक सत्तावीसचा निकाल आहे. सत्तावीसमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. वाटेगावकरांचा लक्षा, जो आत्ता मा सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे तो बैल जो लक्ष आहे त्यांच्या दावणीतला लक्ष दावणीतला फायर पळाला आणि फायरसोबत पळाला चंदर. चंदर आणि फायरची जो जोडी सुंदर अशी सेमीला गेलेली आहे.
गट क्रमांक अठ्ठावीसचा निकाल. अठ्ठावीसमध्ये पुसे सावळीकरांचा घरचा साज पाळताना दिसला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक एकोणतीसचा निकाल आहे. एकोणतीसमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. ही गाडी जेव्हा जेव्हा पळाली तेव्हा तेव्हा एक नंबरच केला आहे. नक्कीच आता ही आज पण बघूया काय संकेत मिळत आहेत. काशी आणि दिवाण्या घरचाच साज पळताना दिसला मैदानामध्ये. ही गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक तीसचा निकाल आहे. तीसमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. चितळीकरांचा वॉन्टेड पळाला आणि वॉन्टेड सोबत पळाला पक्षा. पक्षा आणि वॉन्टेडची सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक एकतीसचा निकाल आहे. एकतीसमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. शिकरा पळाला मादळ मोठेकरांचा आणि त्याच्यासोबत पळाला मोठेवाडीकरांचा रायबा. रायबा आणि शिकरा. शिकरा सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे काय पळतोय, टॉपचं स्पीड आहे त्या बैलाला. जाईल त्या मैदानामध्ये गुलाल घेतोय. नक्कीच आज काय कमाल करतोय बघूया. गट क्रमांक बत्तीसचा निकाल आहे. एक्केचाळ एक्केचाळ रुद्र पळाला आणि गाडीवरचे ड्रायव्हर होते ऋषी ड्रायव्हर. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक तेहतीसचा निकाल आहे. तेहतीसमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. घरचाच साज पळताना दिसला राजा आणि हरण्याची गाडी. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली राजा आणि हरण्याची. गट क्रमांक चौतीसचा निकाल आहे. चौतीसमध्ये निंबूतकरांचा जो बैल आहे, जो सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे सुंदर नावाचा, तो उन्हाळा सीझन सगळा गाजावला त्यानं. पावसाळ्यात थोडासा घरी होता, परंतु आता तो बाहेर निघाला आणि पहिलेच मैदान आणि सुंदर आणि त्याच्यासोबत पळाला कलेढोणकरांचा बलमा. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र गेली. गट क्रमांक पस्तीसमध्ये सुंदर अशी गाडी पळाली भीमा. भीमा या हा बैल पळाला आणि त्याच्यासोबत जो बैल होता त्याचं नाव काय मला ऐकायला नाही भेटलं. नक्कीच सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली आणि टोटल आत्ता पस्तीस गट पळून झालेत आणि नक्कीच आता टोटल या मैदानामध्ये त्रेपन्न गट पळणार आहे. धन्यवाद.